नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण श्रावण स्पेशल रेसिपीमध्ये बनवणार आहोत लाडू. लाडू हा बनवायला सोपा आहे, त्याचबरोबर तो शरीरालाही पौष्टिक आहे. आज आपण बनवणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने शेंगदाण्याचा लाडू. चला तर मग पाहूया त्यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. इथे आपण शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत. वजनाप्रमाणे ते तीनशे ग्रॅम आहेत. गूळ बारीक किसून घेतलेला आहे, वजनाप्रमाणे तो अंदाजे अडीचशे ग्रॅम आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामधून शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. इथे आपण साली सकट शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही या साली काढून टाकले तरीही चालतात. इथे आपण शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेणार आहोत. दोन पार्टमध्ये आपण हा शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेणार आहोत. बारीक झालेल्या शेंगदाण्याचा कूट आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तसेच राहिलेल्या शेंगदाण्याचा कूट पण आपण बारीक करून घेऊयात. राहिलेले शेंगदाणे पण बारीक करून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये घेतलेला गुळ आहे तो घालून घेऊयात. घेतलेल्या गुळामधला अर्धा गुळ आता आपण त्यामध्ये घालून घ्यायचा. अजून एकदा हे मिक्सर मधून फिरून घ्यायचं. फायनली आपलं बारीक झालेले मिश्रण आहे ते आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. राहिलेले पण आता आपण त्याचप्रमाणे बारीक करून घेऊयात. गुळ आणि शेंगदाणे चांगले मिक्स करून झालेले आहे, त्यामुळे आपले लाडू बनवायलाही सोपे जातात. आता आपण लाडू तयार करायला घेऊयात. लाडू बनवताना आपल्याला इथे तुपाचा किंवा मग दुधाचा वापर करावा लागला नाही. आपल्याला आवडेल त्या साईज मध्ये आपण हे लाडू बनवून घ्यायचे. लाडू जर जास्तच गोड हवा असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. लाडू टिकतो पण भरपूर दिवस आणि प्रवासातही घेऊन जाऊ शकता. अशा प्रकारे आता आपण सर्व लाडू तयार करून घेऊयात. आपले शेंगदाणे लाडू बनवून तयार झालेले आहेत. साधारणपणे मीडियम साईजचे बारा ते तेरा लाडू बनवून आपले तयार झालेले आहेत. आरोग्याला पौष्टिक असे आपले शेंगदाणा लाडू बनवून तयार झालेले आहेत की जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात. अशा प्रकारे मऊसूत असे आपले शेंगदाणा लाडू बनवून तयार झालेले आहेत. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.